श्री गजानन गोटे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार व आम्ही दिग्रसकर संघटना Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे शिंदेच्या शिवसेनेचा स्वीकृत सदस्य होण्याकरिता चाळीस इच्छुकांची नावे, शिवसेनेच्या गोटात मात्र दहा नावे चर्चेत. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे सोळा नगरसेवक निवडून आले. त्यामुळे दोन स्वीकृत सदस्य पक्षाचे सहज निवडून येऊ शकतात. आपली स्वीकृत सदस्य म्हणून निवड व्हावी याकरिता शिंदेच्या शिवसेनेमध्ये सध्या चाळीस नावे आली असल्याचे कळते. पक्षाशी एकनिष्ठ असणारा पदाधिकारी शिवसैनिक आपली वर्णी लागेल या आशेने सध्या मूग गिळून चुपचाप बसला आहे. ज्यांना स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळू शकते, ज्यांनी पक्षाकरिता निवडणुकीत जीवाचे रान केले, त्यापैकी अध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार, प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, शहर प्रमुख संजय कुकडी, राहुल विठ्ठलराव शिंदे, अरविंद मिश्रा, मोहम्मद आदिल शेख, जावेद नागापुरे नागपुरे, डॉक्टर मनोज टेवरे, महिला पदाधिकारी यांच्यापैकी एक स्वीकृत सदस्य घ्यायचा ठरविला तर संजीवनी शेरे, वर्षा निगोट, मालाबाई लोखंडे इत्यादी नावांची शिवसेनेच्या गोटात चर्चा असल्याचे कळते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.